Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
कमलापूर येथे आमदार डॉक्टर भाई स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त 210 रुग्णांची नेत्र तपासणी. ग्रामपंचायत कमलापूर, लायन्स क्लब सांगोलाच्या वतीने नेत्र शिबिर संपन्न. स्वर्गीय आमदार डॉक्टर गणपतराव देशमुख यांच्या 98व्या जयंतीच्या निमित्ताने ग्रामपंचायत कमलापूर व लायन्स क्लब सांगोला, श्रीमंत विजयसिंग सिंहराजे पटवर्धन लायन्स I hospital Sangli यांच्या संयुक्त विद्यमाने कमलापूर येथे भव्य नेत्र तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर पार पडले. या शिबिरामध्ये 210 रुग्णांची तपासणी करून 14 रुग्ण सांगली लायन्स हॉस्पिटल येथे ऑपरेशनसाठी रवाना झाले. सुरुवातीला स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या प्रतिमेस लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण समर्पित करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आपल्या मनोगतामध्ये लायन्स क्लबच्या कार्याचा गौरव करत स्वर्गीय आबासाहेबांनी सांगोला तालुक्यातील गोरगरीब कष्टकरी जनतेला नेहमीच आधार आणि न्याय देण्याचं काम केलंय. त्यांच्या जयंतीचे निमित्त साधून समाजातील गरजू लोकांसाठी विधायक काम करणे ही आपली जबाबदारी आहे, असे आमदार देशमुख यांनी सांगितले. यावेळी उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य संगम आप्पा धांडोरे, युवा नेते शशिकांत येलपले, विष्णू देशमुख, अमोल खरात, ला गिरीश नष्टे, लायन ॲडव्होकेट संजीव शिंदे, उद्योगपती महादेव वाघमारे, युवा नेते बाबूराव बंडकर, माजी उपसरपंच देविदास ढोले, युवा नेते रावसाहेब अनुसे, रमेश वाघमारे, डॉक्टर सतीश तंडे, सरपंच रुपली सत्यवान तंडे, लायन्स क्लबचे माजी प्रांतपाल प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके सर यांच्या मार्गदर्शनाखाली लायन्स क्लबचे सांगोला अध्यक्ष प्राध्यापक ND Bandgar, सचिव सूर्यकांत कांबळे, खजिनदार मंगेश ममाणे, डॉक्टर रियाज मुल्ला, तंटामुक्तीचे उपाध्यक्ष सोमनाथ अनुसे, सखाराम आदलिंगे, सुरेश केसकर, चेअरमॅन दिलीप बंडगर, उपसरपंच नितीन काळे, साधू गोडसे, नवनाथ पडवळे, अनिल पडवळे, ग्रामसेवक संजय खटकाळे, विजय देवकते, धर्मराज टकले, गोरख पुजारी, प्रकाश ऐवळे, इंजिनियर सागर अनुसे, बाळसो पांढरे, समाधान बंडगर, कुमार जाधव, संतोष शिंदे, संतोष टाकळे, अर्जुन पुजारी, ओंकार नवले, रोहित कोळेकर, सुशांत नवले, बाळकृष्ण बंडगर, सत्यवान बंडगर, लालू कांबळे, पोलीस पाटील विजय म्हात्रे, भगवान अनुसे, भागवत अनुसे, शामराव बंडगर, दामोदर बंडगर, ईश्वर ऐवळे, दगडू ऐवळे, बाळू तोरणे, दत्तात्रय नवले, आबासो चंदन शिवे, अतुल कांबळे, रघुनाथ ऐवळे, अशोक ऐवळे, अनिल चंदन शिवे, कमलापूर ग्रामपंचायतीचे सर्व सेवक, आरोग्य सेविका इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचलन लायन्स क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक ND Bandgar तर आभार प्रदर्शन सोमनाथ अण्णा अनुसे यांनी मानले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.